आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ येत्या हैदराबाद मुक्तिदिनी केला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यात किनगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पाकिस्तानशी लागेबांधे असल्यावरून नागपूर पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकानं नागपूर जिल्ह्यातील कामठी इथं काल पहाटे दोन संशयितांना ताब्यात घेतलं. हे दोघेही सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानशी जोडल्याची टीप एटीएसला मिळाली होती. त्याआधारे ही कारवाई करण्यात आली. त्यांना चौकशीसाठी एटीएसच्या नागपूर कार्यालयात नेण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा देशभरात साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमात युवकांमध्ये निरोगी जीवनशैलीचा संदेश देण्यासाठी देशभरातल्या पंच्याहत्तर ठिकाणी नमो मॅरेथॉन आयोजित करण्यात आल्या आहेत. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काल बुलढाणा इथं ही माहिती दिली. नागपूर महानगरपालिकेच्या आवाहनानुसार शहरात सर्वत्र पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. या पर्यावरणपूरक गणेशोत्सवादरम्यान निघालेल्या दोनशे टनांपेक्षा अधिक निर्माल्यापासून खतनिर्मिती केली जात आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांनी काल भांडेवाडी परिसरातील गणेशोत्सवाच्या निर्माल्यापासून खतनिर्मिती करणाऱ्या प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली. सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन संस्थेतर्फे नागपूर इथं भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटी सुरू होत आहे. संरक्षणविषयक विद्यापीठ कसं असावं या संदर्भात एकदिवसीय चर्चासत्राचं आयोजन काल नागपूर इथं करण्यात आलं. भोसला डिफेन्स विद्यापीठानं भविष्याच्या गरजा ओळखून अभ्यासक्रम तयार करावा अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या चर्चासत्राच्या समारोप प्रसंगी केली. लिव्हरपूल इथं खेळल्या गेलेल्या जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या जास्मिन लंबोरियानं सुवर्णपदक जिंकून इतिहास रचला आहे. सत्तावन्न किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत जास्मिननं पोलंडच्या ज्युलिया झेरेमेटाचा चार एकनं पराभव केला. बॅडमिंटनमध्ये भारताचा लक्ष्य सेन आज हाँगकाँग ओपन सुपर पाचशे स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत चीनच्या ली शिफेंगशी खेळेल. लक्ष्यनं कालच्या उपांत्य फेरीत चायनीज तैपेईच्या चाऊ टिएन चेनवर तेवीस एकवीस, बावीस वीस असा विजय मिळवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.